रोज म्हणजे तो सीनमध्ये पण असायचा तरी हां हां हे पेपर्स हवेत का, <laughs> या हे घर घेण्याचं त्याचं स्वप्न होतं आणि ते त्याने कंप्लीट केलेलं आहे.
असं नाही आहे त्याचं दुसरं घर आहे, दुसरं का तिसरं असेल ते. आता त्याचं अजून एक स्वप्न आहे की त्याला मलबार हिलला घर घ्यायचं आहे आणि तो आत्ताच म्हणतो की मी 2-3 वर्षात मी घेणार. आपण पण करू शकतो मुंबईत स्वतःचं घर आणि ही खूप प्राऊड मुवमेंट आहे.
विवेक सांगलेच्या लालबागमधल्या घरात जसे मित्र त्याच्या भेटीला आले तशा मैत्रिणी आलेल्या आहेत. जान्हवी आलेली आहे, तन्वी आलेली आहे, शिवानी आलेली आहे. तुम्हा तिघांचाही लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत आणि स्वागत आहे विवेकच्या घरात. खरं तर ते विवेकने करायला पाहिजे होतं, पण आज मी करून घेतोय. <laughs> विवेक, मैत्रिणी आलेल्या आहेत. अर्थात मी तुला विचारणार नाही कसं वाटतंय, कारण की तो प्रश्न कॉमनच असतो, पण प्रत्येकाशी तुझा एक वेगळा बॉन्डिंग आहे. तू मालिकांमध्ये सगळ्यांसोबत काम केलं, इतर बाहेरची देखील मैत्री आहे. मैत्रिणी आज वेळात वेळ काढून घरी आलेल्या आहेत, कारण की प्रत्येकजण शूटिंगमध्ये बिझी आहे. या तिघी तुझ्यासाठी किती महत्त्वाच्या आहेत ज्या आज वेळात वेळ काढून आलेल्या आहेत?
नाही, नाही. बेसिकली मी तुला मगाशीच म्हटलं होतं ना, की ज्यांनी ते स्वप्न जेव्हा मी पाहिलं, तेव्हा जे माझ्या आजूबाजूला होते किंवा मी जेव्हा ते सगळ्या गोष्टी करत होतो, जेव्हा ते ऐकत होते, रिॲक्ट होत होते त्या सगळ्या गोष्टींना आणि ते पूर्ण झाल्यानंतर पण ते ते आपल्यासोबत असणं हे खूप महत्त्वाची गोष्ट असते. सो कुठल्या ना कुठल्या पद्धतीने प्रत्येकाचा हातभार लागत असतो आणि प्रत्येकासोबत मी इथे काम केलेलं आहे. सो आणि जसं शिवानी आहे, इथे काम नाही केलंय, पण ती आज ते स्वप्न पूर्ण होताना मला बघते इथे आहे. सो माझ्यासाठी ते स्पेशल फिलिंग आहे की तुम्ही त्या तिघी इथे आल्यात किंवा बाकी सगळे ते इथे आले आहेत ॲप्रिशिएट करण्यासाठी मला. सो ते ओव्हरवेल्मिंग असतं खूपच जास्त. आपण शब्दात नाही व्यक्त करू शकत की एखाद्या मित्राकडे गेलो, कार्यक्रमाला गेलो किंवा पूजेला गेलो, हे इम्पॉर्टंट नाही आहे. ते स्वप्न पूर्ण होताना त्या व्यक्तीला बघणं किंवा सपोर्ट करणं इम्पॉर्टंट आहे. आणि आज त्या तिघी इथे आहेत, तो माझ्यासाठी खूप मोठा क्षण आहे हा.
क्या बात आहे. मला आता जान्हवीकडे यायचंय. जान्हवी,
काय म्हणावं, नाही खरं तर मी कौतुक करेन जरा विवेकचं, म्हणजे माहिती आहे मला तो खूप त्रास देतो, पण मी कौतुक करेन. नाही खरंच ॲक्च्युली तो खूप मेहनती आहे, पण खरंच विवेक तुझ्याकडनं शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे फायनान्शियली म्हणा, कसं काय सगळं मॅनेज करायचं, कारण की तो खूप मेहनती आहे, खूप मेहनत सगळे करतात, पण ते कसं मॅनेज करायचं, ते कसं सांभाळून ठेवायचं, ते सेव्हिंग कसं करायचं, किती प्रमाणात त्याचा वापर, ते सगळं परफेक्ट विवेकला जमतं आणि ह्याच्यात त्याचं काय नंबर 1 आहे तो. आणि ह्या घराचं स्वप्न अगदीच त्याने सांगितलं की भाग्यचं आमच्या शूटिंग सुरू असताना रोज चर्चा व्हायच्या ना, रोज म्हणजे तो सीनमध्ये पण असायचा तरी हां हां हे पेपर्स हवेत का, <laughs> तो असं म्हणून तो बऱ्याचदा असा रूममध्ये जायचा, त्याचा त्याचा क्लोज नसेल तेव्हा तसं बऱ्याचदा व्हायचं. आणि त्याची मेहनत आम्ही बघितलेली आहे आणि फायनली त्याचं स्वप्न होतं मुळात की हे इथलं या हे घर घेण्याचं त्याचं स्वप्न होतं आणि ते त्याने कंप्लीट केलेलं आहे. सो खूप आनंद आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स Vivek.
thank you. तू भाग्य दिलेचा उल्लेख केला, भाग्य दिले तू मला, आणि मला असं वाटतं की या मालिकेनं महाराष्ट्राला एक जोडी लोकप्रिय झाली, ती अजूनही लोकप्रिय आहे, ते म्हणजे विवेक आणि तन्वी. आणि खरं सांगू तर आम्ही या वास्तुशांतीला तुझी देखील वाट बघत होतो, कारण की शेवटी तुमचा बॉन्ड वेगळा आहे, तुमची मैत्री वेगळी आहे आणि आम्ही तुमची मैत्री बघितलेली आहे, सेटवरती पण बघितलेली आहे, पडद्याच्या मागेही बघितलेली आहे. आपल्या मित्राचं आज लालबागमध्ये स्वतःचं घर होतं आहे. तू आल्यानंतर जे तू बघितलंस आणि तू मला असं वाटतं दरवाजातनंच कौतुक करायला सुरुवात केली, अगदी तू निरखून बघत होती, ते कौतुक तुझ्या डोळ्यात दिसत होतं.
खरंच आहे, म्हणजे यापेक्षा अजून छान अभिमानास्पद गोष्ट दुसरी काय असणार ना, की आपल्या को-ॲक्टरचं, आपल्या जवळच्या मित्राचं आज स्वतःचं घर झालं. असं नाही आहे त्याचं दुसरं घर आहे, दुसरं का तिसरं असेल तर, पण हे मुंबईत घर घेणं इतकी सोपी गोष्ट नाही आहे. लालबागसारख्या एरियात त्याने आज आणि स्वतःच्या बळावर कोणीही काही अशी काही मदत म्हणजे त्याला यासाठी सहकार्य नक्कीच केलंय, पण हे सगळं स्वतःच्या बळावर केलंय, घरच्यांकडून घेतले आहेत किंवा असं काही विषय नाही आहे आणि यासाठी नक्कीच त्याचं कौतुक आहे. आणि जसं जान्हवी म्हणाली, आम्ही भाग्याच्या वेळेला दर दिवशी बघायचो. बरं, विवेकचं आणि माझं सतत एकत्र काम असायचं, त्यामुळे त्याच्याशी भांडणं हा तर माझा म्हणजे गुणधर्मच आहे आवडता. तर तो जेव्हा जेव्हा ते पेपर्स, कारण आमचेच सतत सीन्स असायचे आणि जेव्हा त्याला सतत त्या पेपर्सनी, त्या फोन्सनी, त्या आता घराचं काय घराचं काय या कटकट, माझं असं व्हायचं की अरे तुझ्याकडे बघून ना आता मला घर घ्यायचंच नाहीये, ही कटकट मला नको बाबा, मला झेपणार नाही हे, एवढा मनस्ताप, एवढं टेन्शन, एवढं ते पेपर वर्क आणि सगळं फिनान्शियल बघणं. मला असं झालं की बाई मी काय भाड्याच्या घरात राहीन कायम, पैसे असले तरी मला घर नको बाबा. इतका मला नॉशिया आला होता ते ऐकून. पण आज आता जेव्हा मी बघतेय ना की अरे त्याने हे इतक्या मेहनतीने हे फळ आहे, तर खरंच हॅट्स ऑफ. म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाहीये की आपण आपलं घर घेणं, आणि तेही आपल्याला आपलं जे स्वप्न आहे की मला मुंबईत घ्यायचं आहे, इकडे तिकडे कुठे नाही, मी मुंबईचा आहे, मला मुंबईत घर घ्यायचं आहे. मी इतके जेव्हा जिथे राहतोय तिथे आता त्याचं अजून एक स्वप्न आहे की त्याला मलबार हिलला घर घ्यायचं आहे आणि तो आत्ताच म्हणतो की मी 2-3 वर्षात मी घेणार. मला आता म्हणजे मी म्हणूच शकते की तो खरंच घेईल, अगदी म्हणजे नो डाऊट, आणि त्याने ते घ्यावंही.
अगदी. पण मला तुला विचारायचंय की तो दिवस जेव्हा सेटवरती या सगळ्याचा विचार होत होता आणि आजचा दिवस आपण या घरात आहोत, ते मैत्रीण म्हणून तू कसं बघतीये?
सो खूप खुश. हां हां हो हो.
त्याचा स्ट्रगल असेल, त्याचा प्रवास असेल,
मला खरं तर शब्दात नाही सांगता येणार.
त्यांनी इतक्या कमी वयात.
ही एक खूप इमोशनल फिलिंग आहे आणि हे खूप कमाल आहे की अरे यार त्याने इथून सुरुवात केली होती आणि आता तो इथे पोहोचला. सो नक्कीच नक्कीच कौतुक आहे. आणि जसं मी म्हटलं, मी त्याच्याकडून एकही फोटो बघितला नव्हता त्याच्या घराचा किंवा त्याचा व्हिडिओ बघितला नव्हता, पण जशी मी एंटर झाली मी प्रत्येक गोष्ट बारीकाईने बघितली की त्याने काय काय केलंय आणि जे त्याचं आहे, जे त्याचं आधीपासून होतं की मी हे करीन, मी ते करीन, ते सगळं त्याने केलंय. सो कमाल आहे. <laughs>
शिवानी, त्याने मगाशी सांगितलं की आम्ही एकत्र काम नाही केलं पण आमच्यात बॉन्डिंग आहे. मला तेच विचारायचं की काय बॉन्डिंग आहे?
नाही, विवेक जसं म्हणाला तसं की एकत्र काम भलेही नाही केलंय, पण खरं सांगू का, आम्ही थ्रू मला सगळं कळत होतं आणि तुझी धडपडही माझ्यापर्यंत पोहोचत होती. खरं सांगायचं तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मी साताऱ्याच्या ठिकाणी शूट करत होते, पण मुंबईत मी आत्ता शिफ्ट झाली. म्हणजे मी मूळची छत्रपती संभाजीनगरची जरी असले तरी मुंबई मला आत्ता नवीन आहे. सो इथे मुंबईत पाय ठेवल्या ठेवल्या दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात असं काहीतरी बघायला मिळणं ही खरं तर प्राऊड मुमेंट आहे आणि हे शिकण्यासारखं आहे की मला 2 मिनटं आत्तापर्यंत असं वाटत होतं की हा मी घर करेन, मी छत्रपती संभाजीनगरला करेन किंवा मी दुसऱ्या कुठल्या तरी माझ्या जवळपासच्या शहरात करेन. पण आज इथे आल्यानंतर असं वाटलं की why not, आपण पण करू शकतो मुंबईत स्वतःचं घर. आणि ही खूप प्राऊड मुमेंट आहे की अगदी नवीन मैत्रीची सुरुवात आहे. हे खरंच खूप मुरलेले आहेत एकमेकांच्या मैत्रीत, बट असे मित्र आपल्या जवळपास असणं हीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. सो हे कमाल आहे आणि खूप खूप मनापासून अभिनंदन. <laughs>
मी एकच गोष्ट ॲड करेन. मला फक्त एवढं आणि म्हणायचं की ही अभिमानाची गोष्ट का आहे की ठीक आहे, बरीच लोकं घर घेतात, पण आम्ही कलाकार असताना कलाकाराने घर घेणं, ते पण स्वतःच्या बळावर, स्वतःच्या स्ट्रगलवर, ही खूप साधी गोष्ट नाही आहे. आमचं काम इतकं अनसर्टन आहे की आज काम आहे तर पुढचे 2 वर्ष काम असेलच याची काही गॅरंटी नाही. असलं तरी उत्तम पैशाचं असेल की नाही याची गॅरंटी नाही. सतत फ्लक्च्युएट होणारं इन्कम असताना इतकी वर्ष सातत्याने 13-14 तास मालिकेत म्हणा किंवा कुठे काम करणं, कधी कधी त्यापेक्षा जास्त दीड शिफ्ट करणं आणि एक एक्स अमाऊंट आपण आपलं बजेट ठरवून त्यात घर घेणं, मुंबईत घर घेणं, ही खरंच खूप कौतुकास्पद गोष्ट आहे.
जान्हवी, मला असं वाटतं की मित्राचं सगळं चांगलं होणं हे सगळ्या मैत्रिणींची जबाबदारी असते. सकाळपासून आम्ही ऐकतोय की आता घर झालंय, पण आता गृहलक्ष्मीची प्रतीक्षा आहे. सकाळी घरचेही म्हणतायत, बहिणी म्हणतायत, गुरुजी म्हणतायत. मला असं वाटतं की मैत्रिणींनी हा विडा उचलायचं ठरवलंय की नाही?
अरे
बापरे, हा विडा मी खूप वर्षांपासून उचलला आहे. म्हणजे आम्ही काळूबाई करत होतो, पण ते शेवटी त्याच्या मनावर आहे ना. सो त्याचं माहीत नाही आम्हाला काय. जर सांग विवेक काही असेल तर
मग मित्राला सांग मनावर घ्यायला.
नाही नाही, आता काय आहे की हे बघ, पायगुण असतो.
काय आता?
आता हे घर झालंय, यात ह्या तिघींचा पायगुण लागलाय त्याला, तर नक्कीच काहीतरी छान घडेल.
क्या बात.
<laughs> नाही पण छान गोष्टी आता नाही बघ, मला तन्वीचं एक होती ना की तन्वी, मी हे सगळं बोलायचो ना, तिला खरंच तो नॉशिया आला होता, चिडचिड झाली होती तिची, अरे काय फालतूगिरी चालली, हे काय चाललंय सतत सतत घर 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 घर. आणि मग मी तिला म्हणायचो की जेव्हा मला ह्या घराच्या आधी म्हाडाचं घर लागलं होतं, तर मी तिला म्हटलं होतं अरे म्हाडाचं घर घे, म्हाडाचं घर घे. शॅ मला घ्यायचं नाही म्हाडा बिडाचं घर वगैरे, असं काय, मला घरच घ्यायचं नाही आता वगैरे. पण आत्ता या सगळ्यानंतर ती रेडी झाली आहे फायनली म्हाडाचा फॉर्म भरण्यासाठी.
मी थकलो तिला 2 वर्ष कॅल्क्युलेशन सांगून की अरे त्यात काही नाही, त्यात फायदा आहे, फायदा आहे, फायदा आहे. पण फायनली आत्ता, आणि माझ्यासाठी ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे माझी, म्हणजे प्रत्येकाचं आहे, प्रत्येकाचा, जसं आता शिवानीने बोलून दाखवलं की तिला घ्यायचं आहे, जान्हवीलाही घ्यायचं आहे, सो प्रत्येकाचं स्वप्न आहे. पण हे मी जे 2 वर्ष एफर्ट्स घेत होतो, अरे भर भर भर, कारण जान्हवीचा होता, जान्हवीलाही फॉर्म भरायचा होता, ती विचारत होती मला सांग कसा भरायचा वगैरे, तर ती म्हणाली, हिचं असं होतं की मला नाही पाहिजे, शी शी मला नाही घ्यायचं.
मी म्हणेन मी त्या पैशाची मजा करेन, मला जे करायचंय ते करेन.
हो, तिचं तेच रूल आहे तिचं.
त्याच्यासाठी तू मार्गदर्शक म्हणून विवेकला घे सोबत, म्हणजे तो तुला सगळं घराची प्रोसिजर समजावून सांगेल.
<laughs>
पण या बाबतीत हे दोघं एक्झॅक्ट अपोजिट आहेत.
मी थकलो सांगून प्रोसिजर. <laughs>
पण मला असं वाटतं की खरंच आपले जेव्हा मित्रमैत्रिणी घरी येतात तेव्हा खऱ्या अर्थानं तो उत्सव साजरी होतो किंवा खऱ्या अर्थानं त्या दिवसाचं सोनं होतं. तुम्ही सगळे विवेकसाठी इथे आलात, तुमचे काय म्हणतात की विवेकच्या वतीने मी तुमचे आभार मानतो आणि लवकरच आपण त्याच्या नवीन घरात भेटूया. आज मला दोन नवीन लोकेशन्स कळलेली आहेत, शिवाजी पार्क आणि मलबार हिल, तर आपण त्याही घरांचं लवकरच टोकन देऊया अशी तुला सदिच्छा.
नाही नाही, ह्याच्या पुढचा टप्पा नक्कीच शिवाजी पार्क आहे, पण शेवटचा टप्पा मलबार हिल आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. विवेक, तुला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हालाही त्याच्यासोबत खूप खूप शुभेच्छा.